काय राणी, आज नटून खटून इतक्या रुबाबात इकडं कसं काय?
अरे तुला माहित नाही, आज आपले राजा छत्रपती shivaji maharaj यांची जयंती. मला छत्रपती shivaji महाराजांबद्दल गावकऱ्यांना काहीतरी सांगायचं आहे. तू त्यांना देवळासमोर घेऊन ये, मी जाते.
बर चालतंय, हो पुढं.
तर मंडळी, आज आपण येथे छत्रपती shivaji maharaj यांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती shivaji maharaj की जय! छत्रपती shivaji maharaj की जय!
सगळ्या मंडळींना मी आज सांगू इच्छिते की आजपासून शिवजयंतीनिमित्त आपल्या गावात डीजे, ढोल ताशे कधीच वाजणार नाहीत. आपल्याला प्रत्येक घरात जर shivaji maharaj घडवायचे असतील ना तर पहिले हे बंद करणं गरजेचं आहे. शिवजयंती तर साजरी करायचीच, पण पहिले shivaji maharaj आपल्या मनामध्ये उतरावे लागणार. अहो, काय शिकवण होती मासाहेबांची महाराजांना. 16व्या वर्षी तलवार हातात घेतली आणि 27व्या वर्षी अफजल खान मारला. डोळ्यात राग आणि काळजात आग असल्याशिवाय प्रत्येक घरात shivaji maharaj जन्माला यायला वेळ लागणार नाही. शिवाजीच्या उलट करा जीवाशी. छत्रपती राजे जर स्वतःच्या जीवाशी खेळले नसते ना तर ते राजेच झाले नसते. महाराजांनी प्रत्येक गोष्टीचं नियोजन बांधलं म्हणूनच ते यशस्वी झाले.
अरे काळ्या, अरे काळ्या, अरे काय करतो?
बाय.
हा.
अरे चड्डे ऐकले का काय?
चड्डी वय. अरे नाही का, आज आहे मी टीव्हीला चार चार लेकराचा बाप हाफ चड्डी बघितला, लय भारी दिसतो, मग मी पण घातली.
अरे याच्यापेक्षा नागडा हिन ना लय भारी दिसशील.
गॅप काळ्या, ए चीड. खाली काय करतोय काळ्या? काळ्या,
हा.
गावकरी राणी आणि जीएसटी नेमकं करत्यात काय रे इथं?
एक काम करतो.
हा.
ते ती चड्डी बदलून ये, आपण जाऊ तिकडे.
बरं आलोच मी, इथंच थांब बरं का.
हा, मी इथंच आहे.
या वर्षीचा जयंतीचा उरलेला डीजेचा पैसा 14 फेब्रुवारीला झालेला पुलवामा येथे शहीद झालेले जवान त्यांना आपण अर्पित करत आहोत. आणि हो, प्रत्येक वर्षी आपण जवानांनाच पैसा देणार आहोत.
काळे आलो र.
अरे पण तिथं shivaji maharaj आंचा फोटो दिसतोय यार.
हा, हरवले.
आणि माझ्या या झलकवाडीकडून पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि माझा हा कार्यक्रम इथेच संपला. हे नक्कीच झलकवाडीत प्रत्येक घरात महासाहेब असेल.
काळे बघ ना, जीएसटी कसा एक एक तो चान्स मारतो लेका.
हा हा ना,
बघ कसं बोलतो बघ,
हा ना का.
मजा करतोय लेका जीएसटी.
तर मंडळी, आजचा आपला हा एपिसोड तुम्हाला आवडलाच असेल तर मग लाईक करा.
शेअर पण करा बरं का.
मग हा मंडळी, आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
आणि काय मंडळी, घंटी पुढे येईन, घंटी बी दाबा की. आणि मंडळी, एपिसोड जर आवडलाच असेल तर मग आपलं कमेंट मात्र करा. आणि धन्यवाद.